नमस्कार प्रेक्षक हो, लग्नाची बेडी या मालिकेच्या एक ऑक्टोबरच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता राघव स्वतःशीच म्हणत असतो की मी थोडक्यात वाचलो, बरं झालं सिंधूने व हुशारीने ना मधूच्या डोक्यावर टॉवेल टाकला म्हणून, नाहीतर ना मधूने मला पाहिलंच असतं, असा तो विचार करत असतो. तेवढ्यात तिथे मधू येते आणि मधू म्हणते, राघव मला माफ कर. तर आता राघव नाटक करत असतो रागवलेल्याचा. राघव तू चिडलायस माझ्यावर, मला माहिती आहे. हे बघ, मी तुझ्यावर अविश्वास दाखवायला नको हवा होता, मला माझी चूक लक्षात आली आहे ना, प्लीज मला एकदा माफ कर. असं आता मधू राघवला म्हणत असते. I am sorry Raghav असं म्हणत असते, परंतु राघव तिचं काही न ऐकता तिथून निघून जातो. आता इकडे मधू मनातच विचार करते, राघव तू आत्ता चिडलायस, परंतु तुझा राग कसा दूर करायचा हे मला माहिती आहे, जस्ट वेट अँड वॉच असं म्हणून आता मधूच्या डोक्यात काहीतरी आयडिया आलेली असते. तर आता इकडे सिंधू ते हॉलमध्ये बसलेली असते आणि राघव त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो. सिंधू इकडे तिकडे पाहते आणि राघवला खानाखुणा करत असते. तर आता इकडे राघवचं लक्ष नसतं आणि सिंधू मेसेज करते आणि मनातच म्हणत असते, राघव मेसेज बघा, काय करू मी आता, कसं सांगू यांना, ते उठून त्यांच्या जवळ जाऊन त्यांच्याशी बोलू शकत नाही. मी तिथे गेले आणि पटकन ती महामाया बाहेर आली तर अख्खं घर डोक्यावर घेईल, काय करू काय करू असं आता सिंधू इकडे एकटीच विचार करत असते आणि राघव मात्र त्याच्या कामात व्यस्त असतो. असं म्हणून सिंधू तिथे एक पेपरचा गोळा करते आणि राघवच्या साईडने फेकून देते. तर त्यावेळी राघवचं लक्ष तिच्याकडे जातं. सिंधू राघवला मेसेज केलाय असं खानाखुणा करत असते. सिंधू आता खानाखुणा करून सांगत असते, तुम्ही तिथेच बसा, इकडे येऊ नका, मी मेसेज केला आहे. आणि राघवला तर काही काही समजतच नसते ती काय म्हणते ते. मेसेज केलाय तुम्हाला, वाचा वाचा असं आता खानाखुणा करून सिंधू राघवला सांगत असते. तर यावेळेला सिंधूने मेसेज केलेला असतो राघवच्या मोबाईलवरती, मगाशी तुम्ही तुम्हाला सिंधू सॉरी मधू मेसेज म्हणजे तुमची समजूत काढायला आली होती ना, मग तुम्ही चांगली संधी वाया का घालवली, असं का करता राघव तुम्ही, राघव तुम्ही उगाच भाव खाऊ नका हां. तर आता राघवने मेसेज केलेला असतो, मिसेस सिंधू राघव रत्नपारखी, मी handsome I P S officer आहे, मुलींशी कसं डील करायचं हे मला जास्त चांगलं माहिती आहे. आता मधूने मा माझी समजूत काढल्यावर मी लगेच तिला माफ केलं असतं तर तिला माझ्यावर संशय आला असता. आता बघ ती मला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न नक्की करणार, आता तू लोड घेऊ नकोस, या गोष्टी माझ्यावर सोड, असं आता राघव मेसेजमध्ये सिंधूला सांगत असतो. आता हे मेसेज वाचल्यानंतर सिंधू ठीक आहे मी लोड नाही घेत असं म्हणून आता ॲक्टिंग करत असते. असं म्हणून आता राघव आतमध्ये जातो. आता राघव जातच असतो, तेवढ्यात मधू अगदी तयार होऊन आलेली असते बाहेर आणि राघवचा हात धरते ना, राघवच्या हाताला हात धरून त्याला आत रूममध्ये घेऊन येते आणि हे सिंधू सर्व पाहत असते. आता इकडे सिंधू विचार करते, मधू राघवला तिच्या खोलीत का घेऊन गेली असेल, की काय चाललंय या बयेच्या. सिंधू म्हणत असते की घरात सगळे झोपलेत ते बरं आहे ना, तर मला ना आता त्या मधूवर लक्ष ठेवता आलं नसते. तर आता इकडे मधूने राघवसाठी पूर्ण रूम डेकोरेट केलेले असते, पूर्ण रूममध्ये हार्ट लावलेले असतात, लाइटिंग केलेले असते आणि डेकोरेशन केलेले असते. आणि मधू दरवाजा लावून घेते आणि त्याच्यानंतर राघवबरोबर डान्स करायला लागते. चांद माकला या गाण्यावरती आता त्यांचा डान्स सुरू असतो. आता तिथे सिंधू येते आणि सिंधू दरवाजा उघडून पाहत असते. तर इकडे मधू आणि राघवचा डान्स सुरू असतो आणि इकडे मधू राघवला राघवबरोबर डान्स करत असतो. आता इकडे राघवला नाविलाजाने तिच्याबरोबर डान्स करावा लागतो, त्यामुळे राघवही तिच्याबरोबर डान्स करतो ना. हे सगळं आता सिंधू बाहेरून पाहत असते. त्यानंतर मधू पायावरती उभा राहते आणि पुढे हात करून राघवचा हात हातात मागत असते आणि तिच्या हातात फुलांचा गुच्छ असतो. तर आता हे सगळं पाहून राघव काय उत्तर देत नसतो. इकडे हे सगळं पाहून सिंधू मनातच विचार करत असते की राघव हे काय करताय, मधू तुमच्या समोर आहे, ती तुम्हाला प्रपोज करते किंवा प्रेमाने बघते, तर तुम्ही असं का करत आहात? तिच्यावर प्रेम असल्याचं नाटक करा राघव, असं आता सिंधू इकडून बोलत असते, नाहीतर तिला संशय येईल हो. आता इकडे राघव सुद्धा मनात तोच विचार करतो की मला आता असं इमोशनल लेस वागून चालणार नाही, माझं माझंही मधुरवर प्रेम आहे, मला आता असं दाखवायला हवं. सिंधू बाहेरून खुणावत असते. मधूचा चेहरा पूर्ण पडलेला असतो, ती नाराज झालेली असते. लगेच राघव तिच्या हातात हात देतो, लगेच मधू खुश होते. लगेच मधू फुलांचा गुच्छ राघवला आणि मधू राघवला प्रपोज करते आणि म्हणते, मी ज्यावेळेला तुला पहिल्यांदा पाहिलं ना त्या क्षणी मी तुझ्यावर तुझ्या प्रेमात पडले. त्या दिवसापासून आजपर्यंत मी कधीच दुसरा कोणाचा विचार सुद्धा केला नाही, तुझ्याशिवाय जगण्याचा मी विचारही करू शकत नाही राघव, मी तुझं माझ्यावर तितकंच प्रेम आहे ना राघव. आता असं ती राघवला विचारत असते. इकडे सिंधू म्हणत असते, मनातच विचार करत असते, विचार विचार काय करताय राघव, हो म्हणा, तुम्ही हे नाटक करताय राघव, प्लीज हो म्हणा, असं आता सिंधू बाहेरून म्हणत असते. आता राघव मधूला वर उठवतो आणि ती तिला जवळ घेतो आणि राघव म्हणतो तुझी जागा तिथं नाहीये, इथे आहे, म्हणून हृदयावरती हात ठेव. राघव म्हणतो हो मधू, आजपर्यंत मला ना काय हवं होतं माहीत नाही, माझ्या भावाशी तुझं लग्न झालं म्हणून मी स्वतःला समजवलं होतं, परंतु आता कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन नाहीये. जरी माझं त्या कृष्णाशी लग्न झालं असेल ना तरी ते मला लग्न मान्य नाहीये, मला काय हवं हे पक्क माहिती आहे मला मधू. असं म्हणून राघव आता मधूला गोड गोड शब्दात अडकवतो आणि तिला सुद्धा प्रपोज करतो, म्हणजे तिचं प्रपोजल मान्य करतो आणि माझं सुद्धा तुझ्यावर प्रेम आहे असं सांगतो. असं म्हणून आता राघव मधूला जवळ घेतो आणि म्हणतो आत्ता खऱ्या अर्थाने अडकली. मधू तर तिच्याकडे राघवकडे पाहतच राहते आश्चर्याने. तर आता मधू म्हणते काय, तर राघव म्हणतो माझ्या प्रेमात, असं म्हणून आता मधूला पुन्हा एकदा जवळ घेतो. आता मधू म्हणत असते खरंच, तर राघव म्हणतो हो खरंच शंभर टक्के. आणि बाहेरून तिकडं सिंधू हे करत असते, सिंधू आणि राघव खुणावत असतात एकमेकाला, प्लॅन डन झाला असं ते एकमेकाला खुणावतात. आता इकडे सिंधू म्हणत असते thank you Bappa, thank you, तू खूप मोठी इच्छा माझी पूर्ण केली. मधू तुझ्या पापाचा घडा आता भरलाय, आता लवकरच तुझा खरा चेहरा ना मी घरच्यांसमोर आणणार. तुझ्या या सुंदर साळसूद चेहऱ्यामागे किती क्रूर मन आहे हे मी सगळ्यांना दाखवून देणार. तर आता इकडे राघव म्हणत असतो की मधू आपलं ना लग्न होईपर्यंत आपल्या नात्याबद्दल कोणाला सांगायला नको, कारण माझं कृष्णाशी लग्न झालं, जरी ते लग्न खोटं असलं तरी ते ऑफिशियल आहे. ही गोष्ट जर तिला कळली तर ती अख्खं घर डोक्यावर घेईल रात्रभर. माझ्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन ना माझ्याच विरोधात कंप्लेंट करेल. तुला माहिती आहे ना ती कशी आहे, सायको आहे ती. आता मधू म्हणत असते अरे आपण तिला का घाबरतोय. आता राघव म्हणतो माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील, आत्ता ह्या क्षणी तुला माझी साथ जास्त महत्त्वाची आहे, आपल्या नात्याबद्दल सगळ्यांना कळणं महत्त्वाचं आहे. आता मधू त्याच्या शब्दात अडकते राघवच्या, म्हणते ठीक आहे होऊ दे तुझ्या मनासारखं. तर आता राघव म्हणतो की thank you for understanding, thank you. तर आता राघव म्हणतो मी येतो असं म्हणून जातच असतो, तेवढ्यात मधू त्याला अडवतो. मधू म्हणत असते थांब ना जरा वेळ. तर राघव म्हणत असतो जरा समजून घे ना मला. तर मधू म्हणत असते राघव मी ह्या क्षणाची किती वर्ष वाट पाहिली, फायनली माझं स्वप्न पूर्ण होत आहे, प्लीज मला हे क्षण तुझ्यासोबत एन्जॉय करू देत ना. तर राघव म्हणतो बघ असे क्षण आपल्या आयुष्यात भरपूर येतील पुढे, परंतु त्यासाठी आत्ता मला जाणं गरजेचं आहे, प्लीज असं म्हणून आता मधू पण हसते आणि राघव येतो म्हणून जातो. आता राघव बाहेर येतो, इकडे सिंधू बाहेर उभा असते. सिंधू ॲक्टिंग करून म्हणते अगदी छान नाटक केलं असं म्हणून आता खुणावत असते. एवढ्यात तिथे मधू दरवाजा उघडून येते आणि राघव तिथे साईडला उभा राहतो. सिंधू तिथेच लपून पाहत असते. सिंधू थोडक्यात वाचते आणि आता इकडे मधू आणि राघव एकमेकाकडे पाहतच राहतात. तर आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, मधू सिंधूला म्हणत असते, तुझ्या जिवंतपणी तुझं श्राद्ध करणं राघवला मी आता भाग पाडलं आहे, त्याच्या मनातलं तुझी जागा मी घेतली. आता सिंधू सडेतोड उत्तर देते, विजयाच्या आधीच विजयाचा आनंद साजरा करणाऱ्यांना मूर्ख आणि बिंडोक म्हणतात. आमचं लग्न देवा ब्रह्माच्या साक्षीने झाले. आज जरी हे लग्न मान्य नसेल ना तरी उद्या ते लग्न मान्य करावंच लागेल. असं आहे ना, कायदा आणि देव दोन्ही आमच्या बाजूने आहेत. कधी ना कधी सत्य सगळ्यांसमोर येईलच. मधू, सिंधू जिवंत आहे हे राघवला कधी ना कधी कळेलच. मधू आता शांतच राहते. अशाच अपडेटसाठी आपल्या Marathi साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.